जय जोहार. आज जुन्नर तालुक्यामध्ये सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते तसेच नेते सर्व आज आम्ही इथे जमलेलो आहेत. आज खास महाशिवरात्र आहे. आज क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती हडसरमध्ये होती. तिथं जयंतीला गेलो होतो. एक बातमी बघितली, काही कार्यकर्त्यांचे फोन आले. ताबडतोब आज आम्ही इथे जुन्नरमध्ये आलो. आमचे मार्गदर्शक व कार्यकर्ते संजय साबळे सर यांच्यावरती आज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर गुन्हा कसला दाखल झालेला आहे की खंडणीचा. तर जुन्नर तालुक्याचे काही पुढारी नेते माननीय देवराम लांडे साहेब यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर तर गुन्हा काय दाखल केला आहे? खंडणीचा. पोलिसांनी ताबडतोब तो गुन्हा नोंद केला आणि साबळे सरांना अटक केली. इथून मागे एवढे गुन्हे दाखल झाले, लेण्याद्रीचे असेल, अनेक प्रकरण असेल, तर गुन्हे दाखलही होऊन आरोपीला अटक होत नाही. मग हा पुढाऱ्यांनी जर गुन्हा दाखल केला, गरिबावर गुन्हा दाखल केला तर लगेच अटक करायची का? हा समाजामध्ये प्रश्न पडतो. आणि साबळे सरांवर का गुन्हा दाखल केला? एक पोस्ट व्हायरल होत होती, तर त्या पोस्टमध्ये काही उल्लेख नव्हता, कोणत्याही नेत्याचा उल्लेख नव्हता, कोणत्याही पुढाऱ्याचा उल्लेख नव्हता. मग जर या सामान्य जर व्यक्ती असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर हे कुठंतरी दबाव म्हणजे आदिवासी ना कमजोर करण्याचं हे षडयंत्र आहे. हे साबळे सरांवर गुन्हा दाखल झालेला आहे. असाच काही अनेक प्रसन्न झालेले आहेत. तर याच्यावरती सर्व समाज एकजुटला आहे. लवकरात लवकर पुढचा निर्णय काय होणार आहे हा समाजापर्यंत तर पोहोचणारच आहे. सर्व आदिवासी समाज एकजुटणार आहे, कारण ही जुन्नर तालुक्यामध्ये इदनीय काळीबा फासणारी म्हणजे भयानक अशी घटना घडलेली आहे आणि तीही एका पुढाऱ्याकडून होत असेल तर मी ह्या पहिला जाहीर निषेध करतो. आणि सर्व संघटनांच्या वतीने तसेच बिरसा ब्रिगेड असेल, राया ठाकर समाजसेवा संघटना असेल, सरकार ग्रुप जुन्नर असेल, के ग्रुप असेल, एस एफ I असेल, सर्व ज्या आदिवासी संघटना आहेत त्या संघटनेच्या वतीनं मी पहिला जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर आम्ही पोलीस स्टेशनलाही जाणार आहेत. आणि साबळे सरांची दत्ताभाऊंनी सांगितलंच आहे की सुट्टी देणार नाही, कारण तुम्ही जर आमच्या नादी लागत असाल तर आता आम्ही सुट्टी देणार नाही. तुम्ही आमच्याही भोवती ते केलेलंच प्रकरण आहे, ते आम्ही काय विसरलेलो नाही. याचा सूड घेतल्याशिवाय आम्हीही राहणार नाही, कारण आम्ही आदिवासी आहोत. तुम्ही म्हणता ना आदिवासी आदिवासी, आम्ही रक्ताने आदिवासी आहेत, आम्ही या मातीतले आदिवासी आहेत, आम्ही खरे मूळ निवासी आहोत. आता हा आदिवासी हा आदिवासी जे रगात आहे ते दाखवणार आहे तुम्हाला. जय आदिवासी, जय बिरसा.